का तर आपण जेव्हा जातो कोणाकडे, ज्येष्ठ व्यक्ती जो असतो, दिव्य व्यक्ती जो असतो, तो आपल्याला आशीर्वाद देतो, आपण पाया पडलो. तर मला असं वाटतं की ह्या मंदिरात जो कोणी येईल त्याला कृष्णाने आशीर्वाद द्यावा, प्रेमाने त्याच्याकडे बघावं, म्हणून तुम्ही त्याची नजर पण बघतील तर तुम्हाला असं एकदम लाईव्ह वाटेल.
हे मंदिर बनवायला किती वर्ष लागली, किती बरेच अडथळे आले, करोनासारखा पण पिरियड आला, म्हणजे किती कसा टप्पा होता आणि कशा कशा टप्प्यांवर तुम्ही मात करत इथपर्यंत पोहोचलात?
हो हो हो. ॲक्च्युअल <clears throat> सुरुवात केली त्याच्यानंतर एक 2 वर्ष आम्ही भूमिपूजन केल्यानंतर काही ना काही कारणास्तव ते काम चालू होत नव्हतं. जसं तसं प्रथम तर आर्किटेक्टच मिळत नव्हता. माझ्या भावाला मी सांगितलं की माझी खूप इच्छा आहे की असं श्रीकृष्णाचं चांगलं मंदिर, पण ते असं दिसायला प्राचीन पद्धतीचं असायला हवं. तर त्यांनी मग खूप माझ्यासाठी प्रयत्न केला आणि शेवटी त्याचाच मित्र सोमपुरा परिवारातला आर्किटेक्ट मिळाला आणि तसं काम चालू झालं. पण साधारण 7-8 वर्ष कुठल्या ना कुठल्या कारणाने ते लांबत गेलं. मध्ये मग नंतर करोनासारखी महामारी आली, त्याच्यामध्ये कारागीर सगळे घाबरले आणि आपापल्या परिवारला सांभाळण्यासाठी तिकडनं निघून गेले. 2 वर्ष तसेच गेले. त्याच्यानंतर राम मंदिरचं काम चालू झालं, तर ते कारागीर सगळे तिथे होते, त्याच्यामुळे आपल्याकडे कोण यायला बघत नव्हतं. आणि राम मंदिरचं काम झाल्यानंतर मग हळूहळू ते कारागीर यायला लागले. छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या असे खूप अडथळे येत येत आज हे मंदिर पूर्णत्वाकडे आलेलं आहे.